खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
Khanapur तालुक्यातील नागनाथ नगर येथील ग्रामदैवत आणि जागृत देवस्थान श्री नागनाथ देवाच्या यात्रेला मोठी परंपरा आहे. या यात्रेनिमित्त होणाऱ्या गेल्या दोनशे वर्षांची प्रदीर्घ परंपरा आणि संपूर्ण देशभर प्रसिद्ध असलेला बगाड पळवण्याचा सोहळा आज लाखो भाविकांच्या उपस्थितीत नागनाथाच्या नावानं चांगभलच्या गजरात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यावेळी भाविकांनी गुलाल व भंडाऱ्याची उधळण करत केलेल्या नागनाथाच्या नावानं चांगभलच्या जयघोषानं संपूर्ण नागनाथ नगरी दुमदुमून गेली. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नागनाथ देवाच्या यात्रेला प्रारंभ झाला. गुढीपाडव्या दिवशी सर्व गावकरी मंदिरात एकत्र येऊन लिंबखानाचा सामुदायिक कार्यक्रम पार पडला. त्यानंतर सर्व जाती धर्माचे लोक व मानकऱ्यांनी एकत्रित येऊन बगाडाच्या बांधणी केली. आज बुधवारी यात्रेचा मुख्य दिवस असल्यानं सकाळी श्रींच्या मूर्तीस स्नान, अभिषेक, पोशाख, धुपारती करण्यात आली. त्यानंतर चांदीचा रत्नजडित मुकुट व दागिन्यांनी देवाला सजवले जाते. सालंकृत विधिवत पूजा बांधली जाते. याच दिवशी भाविक नवसाचे पोशाख देवाला आहेर स्वरूपात अर्पण करतात. बगाड पळविण्याचा सोहळा संपूर्ण देशभरात प्रसिद्ध आहे. नागनाथ नगर परिसरातील पाहुण्यांचे, तालुक्यातील भाविकांचे नवसाचे सुमारे दोनशे पन्नास बैलजोड्या बगाड पळवण्यासाठी दाखल झाल्या होत्या. सायंकाळी चार वाजल्यापासून परंपरा असणाऱ्या बगाड पळवण्याच्या सोहळ्यास सुरुवात झाली. प्रारंभी मानाच्या बगाडांना बैलजोड्या झुपण्यात आल्या. एका बैलजोडीस मंदिराभोवती बगाडाचा एकच फेरा देण्यात येत होता. उंचच्या उंच शीड असणाऱ्या दगडी चाकी असलेल्या बगाडांना बैलजोडीत झुपून पळविण्याचा सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. बगाड पळविण्याच्या सोहळ्यावेळी भाविकांनी गुलाल व भंडाऱ्याची उधळण करत नागनाथाच्या नावानं चांगभलच्या जयघोषानं संपूर्ण नागनाथ नगरी दुमदुमून गेली होती. यावेळी यात्रा कमिटीचे सर्व सदस्य, भाविक व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, आज आपण आता नागवाडी नागवाडी गावात आलेलो आहोत. मी प्राध्यापक किरण यादव. नागवाडी गावचं वैशिष्ट्य म्हणजे गेले दोनशे वर्ष झालं एक परंपरा आहे आणि या परंपरेमध्ये जे आपण जे बगाड बघताय, ही बगाड जी आहे, त्या बगाडाचं वैशिष्ट्य म्हणजे या बगाडाला कुठंही लोखंडी खिळा मोळाचा वापर न करता केवळ लाकडांचा वापर करून हे जे बगाड आहे हे बगाड तयार केलं गेलेलं आहे. आणि हे बगाड या बैलांच्या साह्यानं दरवर्षी ओढलं जातं. इथं कुठल्याही प्रकारची शर्यत नसते, तर बैलांची असणारी ताकद, जुन्या कालखंडाची बैल होती, ताकदीची बैल होती आणि या ताकदीची बैल ही गाडा ताकदीनं ओढत होती आणि यांची ही ताकद बघण्याचं एक परंपरा जी आहे ते गेले दोनशे वर्ष आमच्या नागेवाडी गावात जपली गेलेली आहे आणि ती परंपरा अशीच अखंडपणे अजूनही पुढे चालू राहणार आहे. आसपासच्या पंचकृषीमधील सर्व बैलजोडी प्रेमी इथे येतात आणि हा गाडा ओढण्याचा ओढतात. ही परंपरा अखंडपणे चालू राहणार आहे आणि अशी चालू राहते राहते आणि नागोरच्या कृपानं गेले दोनशे वर्ष ही परंपरा अखंड चालू आहे का चालू आहे.